अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोगप्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य.
गव्यम पशु आहारामध्ये पंधरा प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.
संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव या ठिकाणी अयोध्यावरून आलेल्या अक्षदा कलशाचं फुलांची उधळण करत स्वागत केलं गेलंय. या अक्षदा कलशाची वाजत गाजत जंगी मिरवणूक काढली गेली. यावेळी चिंचोलीच्या नागरिकांनी अक्षदा कलशाचं प्रभू श्रीरामांच्या जयघोषामध्ये पूजन केलं. वारकरी भजनी मंडळ, भगवी पताकाधारी भाविक, टाळ मृदुंगाचा निनाद, ढोल ताशा पथक, कलशधारी महिला, बालगोपाळांनी साकारलेला प्रभू रामचंद्रांचा अनोखा देखावा, असंख्य भाविकांची उपस्थिती यामुळे हा सोहळा अविस्मरणीय ठरलाय.
प्रभू श्रीराम, तुमच्या नावाचं वादळ साऱ्या जगामध्ये घुमतंय, म्हणून तर काल जन्माला आलेलं पोरगा सुद्धा जय श्रीराम म्हणतोय.
पवन पुत्र हनुमान की जय, सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.
केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित कैसा.
प्रभू श्रीराम यांच्या जे अयोध्या येथे भव्य असं सातशे वर्ष वर्षानंतर जे मंदिर बनत आहे त्याचे अक्षदारूपी कलश चिंचोली गुरव या पुण्यनगरीमध्ये या ठिकाणी आलेला आहे. त्याची भव्य शोभायात्रा, पूजन आणि मिरवणूक या ठिकाणी चिंचोली गुरव ग्रामस्थ आणि परिसराच्या वतीने या ठिकाणी काढण्यात आलेली होती. आत्ताच ती संपन्न झालेली आहे. या अक्षता येत्या बावीस जानेवारीच्या अगोदर प्रत्येक घरी जाऊन एक प्रकारचं श्रीराम मंदिर उद्घाटनाचं एक प्रकारे आमंत्रण या अक्षतांच्या माध्यमातून आपण देणार आहोत. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा संपूर्ण भारतासाठी नव्हे तर एक जगासाठी ऐतिहासिक असा दिवस असणार आहे, ज्या दिवशी तब्बल सातशे वर्षानंतर प्रभू श्रीराम अयोध्यामध्ये एका हक्काच्या जागी एका भव्य अशा मंदिरात विराजमान होणार आहे. आणि त्यामुळे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस संपूर्ण भारतात नव्हे तर हिंदू संस्कृतीला मानणाऱ्या संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात एक भव्य दिवाळीच्या स्वरूपात या ठिकाणी साजरा होणार आहे.
चिंचोली गुरव आणि परिसरामध्ये देखील हा दिवस अतिशय भव्य प्रकारे साजरा करण्याचा निर्णय सर्व ग्रामस्थांच्या वतीने, प्रभू श्रीराम भक्त परिवाराच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मी याद्वारे सर्वांना आव्हान करतो की हा दिवस एक ऐतिहासिक दिवस कसा होईल, एक <clears throat> सर्वांना ध्यानात राहील असा दिवस कसा होईल, असं नियोजन आपल्या सर्वांना करायचं आहे. प्रभू श्रीराम सर्वांचे आहे, त्यामुळे सर्वांनी यात सहभागी व्हायचं आहे. आणि आपल्या गावचं भजनी मंडळ असो, धार्मिक संस्था असो, सामाजिक संस्था असो, जे नियोजन करतील त्या नियोजनामध्ये आपण प्रत्येकाने खारीचा वाटा उचलून सहभागी होऊन एक भव्य दिव्य असा दिवस त्या ठिकाणी आपण साजरा करायचा आहे.
सामूहिक हनुमान चालिसा पठण केलं गेलं, तर प्रभू रामांची आरती करत अक्षदा कलश मिरवणुकीची सांगता झाली. या सोहळ्याचा सर्वच भाविकांनी मनमुरादपणे आनंद घेतलाय. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe. Siyaram shop घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers, सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस.